नमस्कार, ignite academy त आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सरळ सेवेच्या माध्यमातून सरकारी नोकरी मिळवण्याची चांगली संधी आहे, कारण मुंबई उच्च न्यायालयाचं जे नागपूर खंडपीठ आहे त्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 45 जागांसाठी ही जाहिरात आहे, अर्थात क्लर्क हे पद यामध्ये असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत की हा फॉर्म भरण्यासाठी नेमकी वयोमर्यादा कितीपर्यंत चालते. चला तर मग पुढच्या 2 मिनिटांमध्ये सगळी माहिती घेऊया, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. कुठलाही ग्रॅज्युएट झालेला विद्यार्थी हा फॉर्म भरू शकणार आहे. बघा, या ठिकाणी ही जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. या ठिकाणी क्लर्क हे पद आहे, 45 जागा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एज लिमिट काय आहे. जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर वयाच्या 18 वर्षापासून ते 38 वर्षापर्यंत तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. ओपन सोडून इतर कोणतीही कॅटेगरी तुमची असेल, मग त्याच्यामध्ये मग SC, ST, OBC, special backward class, म्हणजेच ओपन सोडून बाकी सर्व ज्या कॅटेगरी आहेत त्याच्यासाठी 18 ते 43 वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येणार आहे. तुम्ही ऑलरेडी हायकोर्टामध्ये किंवा गव्हर्नमेंटमध्ये काम करत असाल तर तुम्हाला मॅक्झिमम वयाची अट असं काही सांगितलेलं नाही, तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, चला यानंतर विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हा जो फॉर्म भरायचा आहे तुम्हाला हा bombayhighcourt.nic.in या वेबसाईटला भरायचा आहे आणि फॉर्मची फी आहे 200 रुपये. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, फॉर्मची मुदत किती आहे, तर फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. या ठिकाणी 13/5/2024 ते 27/5/2024 पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेमध्ये कमी कालावधीमध्ये तुमचा खूप चांगला अभ्यास व्हावा, तुम्हाला खूप चांगलं गायडन्स व्हावं, यासाठी ignite academy च्या माध्यमातून आपण ही एक ऑनलाईन बॅच नागपूर खंडपीठासाठी सुरू केलेली आहे. जो काही सिलेबस त्यांनी दिलाय तो सगळा सिलेबस या बॅचमध्ये कव्हर केलेला आहे. ignite academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक या बॅचला शिकवत आहेत. बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर आहेत आणि किती वेळा लेक्चर बघण्याची सुविधा आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे या भरती संदर्भातले नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आजच तुम्हाला हे ignite academy चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.